तसेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार श्री हर्षवर्धन पाटील साहेब
विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या.
चला, परिवर्तन घडवूया. दिशा घेऊया. निर्धार विजयाचा, गतिमान विकासाचा. चला, विकासाचा आवाज बुलंद करूया. गोरगरिबांसाठी झटणारं नेतृत्व बळकट करूया.
सगळे गोळा करा जुनी लोक. नारळ तिथंच ठेवा.
बरं, आता सत्कारात वेळ झाला ना.
नाही, 2 मिनिटात लगेच चालू.
नियोजन केलं तसं सरपंच कुठे गेलं?
एक मिनिट. काय टाइमला लगेच टपकते ती टायमिंगला बरोबर.
अक्षय, अक्षय क्रॉस सगळ्याचं लावलेलं आहे, मध्ये लावलं.
अक्षय, अक्षय.
क्रॉस.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. यशवंतरायाच्या पावन पुण्य आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब हे आलेले आहेत. विधानसभेचे महाराष्ट्राच्या विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्या उमेदवार इंदापूर तालुक्याचे उमेदवार आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब हे महाविकास आघाडीकडून उमेदवार असून आदरणीय शंकररावजी भाऊ पाटील आदरणीय पवार साहेबांचा वारसा घेऊन आज आपले मतदानाला जोडवा मागण्यासाठी आदरणीय भाऊ आलेले आहेत. तरी सबल महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी चालणारे आदरणीय हर्षभाऊ आज आपल्याकडे आलेले आहेत.
खाली बसा.
विधानसभेत मागच्या वर्षी काय झाले, या वर्षी काय होणार आहे, हे आज लोकांनी सगळा अंदाज आलेलाच असेल की आदरणीय पवार साहेबांकडून उमेदवार असणारे आदरणीय हर्षभाऊ आपल्याकडे आलेले आहेत. लोकसभेच्या वेळेस प्रतिकूल परिस्थिती असताना देखील आपण म्हसोबावाडी गाव ग्रामस्थांनी तुतारीला 1480 पैकी 830 आणि घड्याळाला 330 असं मतदान केलं. तुतारीला लीड हे 530 देण्यात आलं की त्यावेळेस प्रतिकूल परिस्थिती, एका बाजूला विद्यमान आमदार होते, तसेच वेगळी परिस्थिती होती की एक कार्यकर्त्यांनी जी हातामध्ये परिस्थिती घेतली तशी परिस्थिती झालेली होती. आदरणीय राजेंद्र दादांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, सुना वहिनींनी, शर्मिला वहिनींनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ते मार्गदर्शन आपण हाताशी घेऊन बूथ कमिटीवरील देखील आपल्याला अनुभव आला की समोरच्या बूथ कमिटीवरती लोकच नव्हते, की आपल्याच बूथ कमिटीला लोक की तुतारी, आम्हाला तुतारीलाच मारायचे, तिकडे गेले विचारायचे तुमचा बूथ कुणाचा आहे, कमिटी कुणाची, की आम्हाला तुतारीला मतदान करायचंय, आम्हाला तुतारीला मतदान करायचंय. त्याचप्रमाणे येणाऱ्या 20 तारखेला आपण आदरणीय पवार साहेबांचे तसेच कैलासवासी शंकररावजी भाऊ यांचे वारसदार म्हणून आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांना बहुमताने विजयी करू. तसेच म्हसोबावाडी ग्रामस्थांच्या वतीने एक ग्वाही देण्याचा मी धाडस करतो, हे तुम्हाला लोकांना साक्षी देऊन ठेवतो की येणाऱ्या 20 तारखेला म्हसोबावाडी गावातील जास्तीत जास्त 1000 प्लस मतदान लीड देऊन तालुक्यामध्ये गुलाबी भाऊ सांगण्याचा विषय राहिला की आम्हाला अपेक्षित नव्हतं. ज्यावेळेस राजूदादा आलते त्यावेळेस मी बोललो होतो, त्यावेळेस शब्द दिला राजूदादांना की 70% मतदान करू, की म्हसोबावाडीतून तुतारीला 70% पर्यंत मतदान जाईल. पण परिस्थिती अशी झाली की काही लोकांनी थोडी साथ मिळाली नव्हती आम्हाला, पण जे नंतरच्या 5-6 दिवसामध्ये जी साथ मिळाली त्याने आम्हाला अपेक्षित नव्हतं असं मतदान मिळालं की की आम्ही सांगितलं 70% पर्यंत, पण ज्यावेळेस मतदानाचा निकाल लागला, लीड पाहिलं, त्यावेळेस आम्हाला खरंच आनंद झाला की आम्ही काहीतरी एक कार्यकर्ता म्हणून, स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून कोणताही नेता पाठीशी नसताना आपण जे काम केलं त्याला कुठंतरी आपल्याला एक चांगलं यश मिळालं. तसंच या आणि इंदापूर तालुक्यामध्ये लीड देणारे तुतारीला जी गावं होती त्यात तिसऱ्या क्रमांकाचं गाव आपलं हे म्हसोबावाडी होतं. त्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस समोर आलं. तसंच या येणाऱ्या तालुक्यात विधानसभेचा पहिला हा म्हसोबावाडीचा लीड देऊन राहील ही ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर शामराव गुरुजी बोलतो. यानंतर भाऊंचा सत्कार होईल.
कोणाला बोलायचंय का? कोणाला बोलायचंय का म्हणलं इथं? कोण?
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब तसेच सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इंदापूर विधानसभेला हर्षवर्धन पाटील साहेब यांना राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब यांनी उमेदवार जाहीर केलेला आहे. तरी हे हर्षवर्धन पाटील साहेब यांचे चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. बॅलेट पेपरवर 4 नंबरला हे निशाणी आहे. त्या निशाणीच्या पुढं आपण मतदान बटन दाबून हर्षवर्धन पाटील साहेब यांना भरघोस मताने विजयी करावं, तसेच विधानसभेवर पाठवावे एवढीच कळकळीची विनंती करतो सर्व मतदार बंधूंना.
यानंतर तेच आप्पा पाटील बोलतील.
येणाऱ्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले आपले उमेदवार आदरणीय हर्षवर्धन पाटील, महाराष्ट्र राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय पृथ्वीराज बापू जाचक, अशोक भाऊ घोगरे, कालिदास आप्पा देवकर, या भागातल्या आमच्या महिला भगिनी झेंडेताई, उपस्थित भीमराव आप्पा भोसले, नितीनजी शिंदे, या म्हसोबाच्या वाडीतील सर्व ग्रामस्थ बंधूंनो आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपणाला गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आदरणीय सुप्रियाताई यांना प्रचंड मतदान केलं, त्याबद्दल आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. सुरुवातीला आम्ही म्हसोबाच्या वाडीत आलो होतो पहिल्यांदा, त्यावेळेस फार कमी लोक होते आणि अजिबात इथं कार्यकर्ते सुद्धा नव्हते. पण त्यावेळेस जरा आम्हाला भीती वाटली म्हसोबाच्या वाडीचं कसं काय मतदान होईल. पण पुढच्या वेळेस शर्मिला वहिनींनी इथं सभा घेतली, सुप्रियाताई आल्या होत्या आणि त्यानंतर मग ती फार मोठी सभा झाली होती. आणि त्या सभेत सांगितलं, इथल्या ग्रामस्थांनी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही प्रचंड मतदान करू सुप्रियाताईंना. त्याप्रमाणे अतिशय तालुक्यात ते 3-4 बूथला 80-90% मतदान झाले. त्याप्रमाणे म्हसोबाच्या वाडीला मतदान झालंय. म्हसोबाच्या वाडीला इतकं मतदान होणं हे महत्वाचं आहे. बारामती शेजारी म्हसोबाची वाडी, म्हसोबाची वाडी म्हणजे शेवटचं टोक आहे इंदापूर तालुक्याचं. मग इतक्यात बारामतीला लागून असताना सुद्धा आपण चांगल्या प्रकारचं मतदान केलं, त्याबद्दल तुमचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. ज्याप्रमाणे लोकसभेला मतदान केलं त्याचप्रमाणे आपल्याला मतदान या विधानसभेला करायचंय. हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय सुप्रियाताईंनी फिक्स केलेले आहे. सुप्रियाताई, पवार साहेब आणि हर्षवर्धन पाटील हे एकत्र काम करतायत. आपल्या भागातल्या बऱ्याच कार्यकर्त्यांची अशी इच्छा होती की आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय हर्षवर्धन पाटील यांनी एकत्र काम करावं आणि त्या कार्यकर्त्यांच्या इच्छेला यश आलं आणि हे दोन्ही नेते आपल्या परिसरातले, आपले सर्वांचे आवडते, हे एकत्र आलेले आहेत. आणि अशा परिस्थितीत मग हे नेते एकत्र आलेले आहेत, आपल्या इच्छेप्रमाणे सगळं झालेलं आहे आणि आपल्याला इथून पुढे इंदापूर तालुक्याचा विकास करायचा आहे. तर त्यासाठी आपण कर्तव्य आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करायचं. मला या ठिकाणी आणखी एक गोष्ट सांगायची, गेल्या 10 वर्षात या परिसरातला बेरोजगारीचा प्रश्न सुटला नाही. इथं सुद्धा पाणी पुरवठ्याची फार मोठी समस्या होती. आदरणीय सुप्रियाताईंच्या कानावर घातली होती, आपली त्यावेळी चर्चाही झाली होती आणि सुप्रियाताईंच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याची समस्या सुटली. आणि पाणी टंचाईच्या काळात तर कायम 3-4 महिने टँकर चालू असायचा आणि या गावाला अशा परिस्थितीत कोणतीही या लोकप्रतिनिधींनी मदत केली नाही. आदरणीय सुप्रियाताईंनी मदत केल्यामुळे निदान आपल्याला थोडा रिलीफ मिळाला किंवा दिलासा मिळाला. म्हणून आपल्याला हे सगळं बदलायचंय की जो लोकप्रतिनिधी आपल्या सुखदुःखात येत नाही, आपल्या सुखदुःखात सामील होत नाही, आपल्या अडीअडचणीला धावून येत नाही, ज्याचा विकासात्मक दृष्टिकोन नाही, जो विकास करू शकत नाही, 10 वर्ष संधी दिली तरी आपल्यासाठी काही करू शकला नाही, अशा माणसाला मत न देता आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांचं नेतृत्व करणारे आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब यांना आपण मतदान करावं. तर तुम्ही आपल्याला माहितीच आहे, आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की तुम्ही हर्षवर्धन पाटलांना विधानसभेत पाठवा, पुढचं जबाबदारी मी घेतो. त्याप्रमाणे त्यांनी मंत्रीपद द्यायचं आपल्याला कबूल केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व करायचं, महाराष्ट्राचं उद्या नेतृत्व करायची संधी इंदापूर तालुक्याला मिळणार आहे. हा तुमचा आमचा सगळ्यांचा बहुमान आहे. आणि म्हणून जी व्यक्ती इंदापूरचं नाव महाराष्ट्रात उज्ज्वल करेल, जी व्यक्ती महाराष्ट्राचं नेतृत्व करेल, अशा व्यक्तीच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून हर्षवर्धन पाटलांचे जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना आपण प्रचंड मताने विजयी करावं असं आवाहन करतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या गावभेटीच्या प्रचाराच्या कार्यक्रम उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंग पाटील, पृथ्वीराज बापू जाचक, अशोक भाऊ गोगरे, कालिदास आप्पा, आपले शिवसेनेचे तालुका प्रमुख नितीन शिंदे, दुसरे शिवसेनेचे नेते आमचे सहकारी या ठिकाणचे भोसले आणि संपत तात्या, सगळेच आमच्यावर आलेले, येडेताई, गावातील सगळे वडीलधारी नेते मंडळी. कारण नावं घ्यायची म्हणलं तर कोणाचं नाव राहतं आणि परत आम्ही गेलो म्हणाला का भाऊने तुझं नाव सुद्धा घेतलं नाही. त्यामुळे सगळेच उपस्थित, हा वाडीतील सर्व आमचे सहकारी बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, थोडा याला उशीर झालेला आहे, गाव भेटीचा दौरा आहे. एक बारामतीत अचानक कार्यक्रम असल्यामुळे मला जावं लागलं आणि त्यामुळं एक तास दीड तास आपल्याला वाट बघावी लागली. पुढे अजून 8-9 गाव आहेत, पण गाव भेटीच्या दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही सर्वजण आपल्या सर्वांना 20 तारखेला आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर उमेदवारी म्हणून मला दिली आणि आता तुतारी वाजवणारा जो माणूस आहे त्याच्यासमोर आपल्याला बटन दाबून आम्हाला निवडून द्यायचंय ही विनंती करण्याकरता आपल्या गावामध्ये आम्ही आलेलो आहे. आता म्हसोबावाडी गाव हे पहिल्यापासून जर विचार केला हे आपल्या विचाराचं गाव आहे. मोठ्या भाऊंच्या काळापासून, घोलप साहेबांच्या काळापासून, पवार साहेबांच्या अनेक निवडणुका, सुप्रियाताईंच्या निवडणुका, त्यामुळे ह्या गावानं कधीच आपली साथ सोडलेली नाही. आणि मला विश्वास आहे की उद्याच्या 20 तारखेला सुद्धा इथलं मतदान जे आहे ते आपण महाविकास आघाडीलाच आपण करणार आहे, याबद्दल आमच्या कोणाच्या मनामध्ये शंका नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. काल एक बातमी आपण बघितली असेल की आमदार सदाभाऊ खोत त्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या बद्दल काय वक्तव्य केलं आणि हे सदाभाऊ खोत कोण आहेत, तर हे महायुतीचे घटक आहेत, आमदार आहेत, माजी राज्यमंत्री आहेत आणि त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केल्याबद्दल पहिल्यांदा या सभेमध्ये मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं त्यांनी या महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, कारण पवार साहेबाबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं कुणाबद्दलच का असणार, पण हे लोकशाहीला आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून नाही मित्रांनो. त्यामुळे आता ह्याचा बोलवता धनी कोण आहे? आणि जर क्लिप बघितली तर ते असं भाषण करताना काय स्टेजवर माणसं हसून होती, म्हणजे याचा अर्थ काय की ह्यांना कोणीतरी बोलायला लावलं आणि आता ऐन निवडणुकीच्या रंगामध्ये अशा प्रकारचे नीच प्रवृत्तीचे आरोप करून वेगळी भाषा वापरून मला वाटतं महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम ही मंडळी करतायत, याची नोंद तुम्ही आम्ही सर्वांनी घेण्याची आज या ठिकाणी आवश्यकता आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, 10 वर्ष ज्यांना आपण आमदार म्हणून निवडून दिलं, कारण मागच्या 2 निवडणुकीला मी प्लस मध्ये होतो, पण अगदी काटावर प्लस होतं, पण त्यांना निवडून दिलं, ठीक आहे, लोकशाहीचा तो कौल आहे, पण निवडून गेल्यानंतर या भागासाठी काय केलं? या भागातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवला का? या भागामध्ये दुधाचा व्यवसाय मोठा आहे, तुम्ही त्या खात्याचे मंत्री होता 2.5 वर्ष, मग का दुधाला 40 रुपये दर दिला नाही? का दुधाला अनुदान दिलं नाही? का तुम्ही या भागामधल्या एखाद्या तरी मुलाला नोकरी लावली का? एखाद्या तरी शाळा काढली का? एखादा तरी प्रकल्प आणला का? मग 10 वर्ष आमदार म्हणल्यानंतर आपलं काम काय? आपलं काम असं आहे की शासनामधून जास्तीत जास्त या सगळ्या घटकांचा कसा विकास होईल हे बघण्याचं काम तुमचं आहे. पण दुर्दैवानं असं काही या 10 वर्षाच्या काळात घडलं नाही. आणि घडलं काय, जाईल तिथं भ्रष्टाचार बोकाळलाय, जाईल तिथं गावागावामध्ये भांडणं लागलेले आहेत. ग्रामपंचायतचं काम करायचं म्हणलं तर माणसं तयार होईनात, एखाद्या संस्थेत काम करा म्हणलं तर माणसं तयार होईनात. म्हणजे असं एक विस्कळीत वातावरण, अस्थिर वातावरण आज ह्या लोकांनी गेल्या 10 वर्षामध्ये तालुक्यात निर्माण केलं, जे आपण असं कधीच होऊन दिलेलं नव्हतं. या तालुक्याची एक संस्कृती आहे, या तालुक्याचा एक विचार आहे.
आदरणीय भाऊ असतील, घोलप साहेब असतील, पवार साहेब असतील, आम्ही 20 वर्ष आमदार मंत्री होतो, पण असलं राजकारण नाही आपण कधी केलं. सांगतो, कोणशी राजकारण भांडण लावून द्यायचं, खोट्या नाट्या केसेस करायच्या, तर या सगळ्या गोष्टीचा आता तालुक्यातल्या लोकांना चीड आलेली आहे आणि आता लोकांना बदल हवाय. हवाय का नाही बदल सांगा मग. आणि मग हा बदल करायचा असेल आपल्याला तर आपल्याला डोळ्यात तेल घालून जसं सुप्रियाताईंना आपण 550 मताचं लीड मिळालं, तसं उद्याच्या 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला 1000 मताचं लीड या गावामधनं. बरोबर का? तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. सगळ्यांनी ताकद लावली तर मला वाटतं काय अवघड नाही सांगतो. हा, आज या भागामध्ये शेतीचा पाण्याचा प्रश्न बिकट आहे. लाकडी लिंबोडीची योजना इथंच पहिली मिटिंग झाली 28/12/1994. झेंडे बापू होते, गावातली जुनी माणसं होती, इथं सतरंजी टाकली होती, भाऊ इथं बसले होते, मी इथं बसलो होतो, बाबासाहेब पाटील पण होते, तुम्ही होता, सगळे इथं रात्रीची बैठक झाली, लाईट गेली होती, बत्त्या लावल्या होत्या आणि इथं बैठक झाली आणि इथं भाऊंनी भाषण केलं होतं की लाकडी लिंबोडीला आपल्याला एखादं शेतीचा पाण्याकरता एखादी उपसा सिंचन योजना करावी लागेल. आणि मग तुम्ही 95ला मला आमदार म्हणून निवडून दिलं, योगायोगाने राज्यमंत्री झालो आणि पहिल्यांदा आपण खडकवासलाचं पाणी आणलं खाली. गोलप नावाचे कार्यकारी अभियंता होते, त्यांना आपण सर्वे करायला लावला. 25 लाख रुपये आपण खाजगी सर्वे करायकरता दिले. 2 वर्ष लागले सर्वे करायला. सर्वे झाला आणि मग इथं लिफ्ट फिजिबल होऊ शकतं अशा प्रकारचा प्रस्ताव आला, शासनाकडे प्रस्ताव दिला. पण त्यावेळेस सिंचनाचा अनुशेष हा राज्यपालांच्या अखत्यारीतला विषय असल्यामुळं राज्यपाल म्हणले वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये नवीन कुठलीच योजना करायची नाही, म्हणून ती 5 वर्ष रखडली. पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री झाले. मी म्हणलं योजना करायची त्यावेळेस करा, पण किमान पाणी परवानगी तर आम्हाला द्या. आणि 2012ला माझ्याकडे रेकॉर्ड आहे, 1 TMC पाणी या 13 गावांच्या करता जर कुणी मंजूर केलं असेल तर आपण सत्तेत असताना हे काम आपण या ठिकाणी मंजूर केलं. पाणी परवानगी जर मिळाली नसती तर पुढं योजना झाली नसती सांगतो. हा, नंतर 14ला आपण निवडून नाही आलो, 19ला आपण निवडून नाही आलो आणि त्यामुळं हे काम तसंच राहिलं. आता मागच्या 2 वर्षापूर्वी कुठेतरी याला मान्यता मिळाली, काम सुरू झालेलं आहे, पण थोडं क्षेत्र आपलं कमी झालेलं आहे.
काही इतर गावं वाढली गेली, त्याच्यामध्ये अकोला आणि पिंपळं तर नव्हतंच, ते पुन्हा आम्ही घालून घेतलं. आणि आता आपल्याकडं मला वाटतं 6400 हेक्टर आणि बारामतीमध्ये 4200 हेक्टर. आता आमचा प्रयत्न चाललाय की बारामतीमधलं जे 4200 हेक्टर आहे तिथं आता प्लॉटिंग पडलेलं आहे, तिथं आता MIDCचं आरक्षण यायला लागलेलं आहे. तिथलं काय क्षेत्र जर कमी झालं तर ते आपल्या भागामध्ये क्षेत्र आपल्याला कसं वाढवता येईल हा सगळा प्रयत्न आपल्याला निवडून आल्यानंतर करायचा आहे. मी मंदिरामध्ये आपल्याला साक्ष देऊन सांगतो की हे झाल्यानंतर पहिलं काम आपण हातामध्ये 1 वर्ष ते 1.5 वर्षाच्या आत ही योजना तुमच्या शेतामध्ये पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. हे काम मित्रांनो आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून आज पवार साहेबांना बरेच माणसं सोडून गेली, सांगतो तुम्हाला, तालुक्यातली बी गेली, राज्यातली बी गेली. ज्यांना आमदार केलं, ज्यांना मंत्री केलं, ज्यांना चेअरमन केलं, ज्यांना जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं, राज्यमंत्रीपद दिलं, पालकमंत्रीपद दिलं, खाजगी एजन्सी दिल्या. पण ज्या वेळेस पवार साहेबांवर राजकीय संकट आलं त्यावेळेस पवार साहेबांना या माणसाने सोडून दिलं. मग आता जो माणूस पवार साहेबांना सोडून देऊ शकतो तो तालुक्याला कधी सोडून देईल तुम्हाला तपास पण लागायचा नाही सांगतो. आणि म्हणून ह्या निवडणुकीचा हा पहिला मुद्दा आहे. माझ्या इथल्या सगळ्या नेते मंडळीला पण माझं सांगणं आहे, माझी विनंती आहे, भाषण करताना आपला पहिला मुद्दा या निवडणुकीचा हाच आहे की तुम्हाला पवार साहेबांनी एवढं सगळं दिल्यानंतर तुम्ही पवार साहेबाला सोडून का गेला, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि हा जर मुद्दा तुम्ही जर बोलणार नसाल, बाकीचे तर मलिदान मी तर सगळ्यालाच माहीत झाले होते समजा, साड्या वाटप अमुक तमुक ते दिसतंय सगळं काय चाललंय ते. पण मूळ प्रश्न असा आहे, ज्या माणसानं तुम्हाला घडवलं त्याला तुम्ही सोडून जाता आणि अडचणीच्या काळामध्ये 84 वर्षाच्या वयामध्ये पवार साहेबांसारख्या माणसाला हा तुम्ही त्रास देण्याचा जो प्रकार केलेला आहे. आणि म्हणून माझं तर मत असं आहे, ही निवडणूक जी आहे ना, ज्यांनी पवार साहेबांशी गद्दारी केलेली आहे त्याला मतदान करायचं का पवार साहेबाला मतदान करायचं, हा विषय खरा या निवडणुकीमधला महत्वाचा मुद्दा आहे. आणि यावर जर आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी या पुढच्या काळामध्ये जर भर दिला तर लोकांनाही कळू द्या हे नेमकं काय चाललंय सांगतो ते. आणि म्हणून मी आपला अधिक वेळ मित्रांनो काय घेणार नाही. आता तशीच परिस्थिती आपल्या तालुक्यात सुरू झाली. गेल्या 2-4 दिवसापासून काय आमच्या जवळची माणसं ज्यांना आम्ही पदं दिली, ज्यांना आम्ही मोठेपणा दिला, ज्यांना मान सन्मान दिला, तुम्हाला सुद्धा ती आमच्या असल्यामुळे भेटायची पंचायत असायची, बरोबर नाही? आणि आज ऐन निवडणुकीच्या तोंडावर, बरं आता काय निवडणूक जाहीर झाली, उमेदवारी फायनल झाले, विड्रॉल झालं, सगळं झालं, आणि प्रचार करता करता माणसं आम्हाला सोडून चालली. नाही मला एकटं पाडण्याचं काम चाललंय बघा या लोकांनी. काय मी काय वाईट माणूस आहे का? मी कोणाला नुकसान केले सांगा बरं. 40 वर्ष मी सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. हा, माझ्या एका दुसरं माझ्याकडून काम झालं नसेल, पण वाईट आम्ही नाही कोणाचं केलं, वाईट नाही बोललो आम्ही कोणाबद्दल, कधी अपशब्द आम्ही काढला नाही, कधी शिवीगाळ आम्ही केली नाही, कधी कोणाचा अपमान आम्ही केला नाही. आणि मग असं सगळं असताना का बरं तुम्हाला याच 4 दिवसामध्ये सुचायला लागलं? याचं कारण एक असं आहे की ही सगळी माणसं आयराम गयाराम यांचा अजेंडा वेगळा आहे, यांचा अजेंडा निवडणुकीचा नाहीये. मला सांगा बरं, एखादा माणूस निवडणुकीच्या तोंडावर ह्या स्टेजवरनं उठला आणि दुसऱ्या स्टेजवर जाऊन बसला, तो जाऊ शकतो, तर त्याचा अधिकार आहे. पण तो तिकडे गेला म्हणून त्याच्या मागची मतं त्याच्या मागे तिकडे जातील का? म्हणजे त्यांचा अजेंडा वेगळा आहे, काय असेल त्यांची त्यांना माहिती. पण आज इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांना मला या ठिकाणी सांगायचंय, आपलं नेतृत्व अडचणीत आहे, आपला नेता अडचणीत आहे, आपला प्रमुख उमेदवार आपला अडचणीत आहे. आणि केवळ ही सगळी धनदांगडी माणसं वेगवेगळ्या माध्यमातून आमिष दाखवून आपल्या जवळची माणसं जर बाजूला करत असतील आणि ते जात असतील तर उद्याची वेळ आलेली आहे. इंदापूर तालुक्यातली जनता या असल्या आयराम गयारामला स्थान देणारी नाही, पण तत्वाला स्थान देणारी आहे, विचाराला स्थान देणारी आहे. आणि ते काम उद्या आपल्याला 20 तारखेला मित्रांनो या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून तुतारी वाजवणारा जो माणूस आहे, ते मशीन कुठे, तुतारी वाजवणारा जो माणूस आहे तिकडं, आता हे 4 नंबरला आपलं नाव आहे. हे असं आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे. हा डेमो आहे, आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही सगळ्या लोकांना परत घरोघरी सांगा. या पद्धतीने आपल्याला या तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन आपण दाबून आपलं मतदान व्यवस्थित पार पाडायचंय आणि ते आपण कराल असा मला या ठिकाणी खात्री आहे. मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही, पण आज दुपारची वेळ असताना सुद्धा, कामाधंद्याची वेळ असताना सुद्धा आज एवढ्या मोठ्या संख्येनं सगळं गावच म्हणायला काही हरकत नाही आज इथं उपस्थित आहे. आणि एकदा सगळं गाव इथं आले, झाले सगळे झाले का? मग आमचा डबल रोल चाललाय का? मला अगोदर सांगायचं, मी कशाला बोललो असतो एवढं? बरं बरं असं ठीक आहे, चला जाऊ दे, काय हरकत नाही. पण आपल्या सगळ्याचा आभार मानतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर आपल्या सगळ्यांचं सभेला आल्याबद्दल आभार, सगळ्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो. सभा संपली असे जाहीर करतो. धन्यवाद.
चला.